पृथ्वीवर जन्म घेतलेला प्रत्येक प्राणी श्रेष्ठ आहे, मग तो छोटा असो की मोठा, सगळ्यांना समान महत्त्व आहे. ज्याप्रमाणे मासे कधी जंगलात पोहू शकत नाहीत आणि सिंह कधी पाण्यात राजा बनू शकत नाही, त्यामुळे प्रत्येक प्राणी श्रेष्ठ आहे, म्हणून प्रत्येकाला महत्त्व दिले पाहिजे. आयुष्य म्हणजे भविष्यकाळ किंवा भूतकाळ नाही, तर आयुष्य म्हणजे वर्तमान आहे. कारण गेलेली वेळ कधी परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल ते सांगता येत नाही. म्हणून व्यर्थ काळजी करण्यापेक्षा केवळ वर्तमानात जगायला शिका. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा, ज्यामुळे तुमच्या बऱ्याच समस्या सुटतील. आयुष्यात दुःख मिळण्याचे कारण म्हणजे दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवणे. जीवनात जर सुखी राहायचे असेल तर कुणाकडूनही कसलीही अपेक्षा करू नका. कुणाला काही दिल्याचा अहंकार कधीही बाळगू नका. कुणास ठाऊक, जे तुम्ही देताय ते कदाचित तुमच्यावरचे कर्ज असू शकते. नाते जपण्यासाठी अत्यंत विनम्रता असावी लागते. छळकपट करून तर महाभारत रचले जाते. जर आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवले नाही तर ते आपल्या शत्रूसारखे वागण्यास सुरुवात करते. आयुष्यात कधी आपल्या कर्तृत्वावर गर्व करू नका, कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःच्या वजनामुळे बुडतो. अज्ञानी लोक स्वतःच्या लाभासाठी कार्य करत असतात, पण बुद्धिमान लोक विश्वकल्याणासाठी कार्य करत असतात. जर ईश्वर तुम्हाला वाट पाहायला लावत असेल तर तयार राहा, तो तुम्हाला तुम्ही मागितल्यापेक्षा जास्त देणार आहे. चांगले नशीब असणारे लोक जरा वाईट झाले तर देवाला दोष देतात. वाईट नशीब असणारे लोक जरा चांगले झाले तर देवाचे स्मरण करून त्याचे आभार मानतात. मर्यादेपेक्षा जास्त साधे असणेसुद्धा चांगले नाही, कारण सर्वात आधी तीच झाडे कापली जातात जी सरळ असतात. वाईट कर्म करावे लागत नाही तर ते आपोआप घडतात आणि चांगली कर्म आपोआप घडत नाही तर ती करावी लागतात. जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जाता तेव्हा ईश्वर तुमची परीक्षा घेतो. काही लोक याला दुःख म्हणतात तर काही लोक यालाच देवाची कृपा म्हणतात. आयुष्यात कशीही वेळ आली तर कुटुंबाची साथ कधी सोडू नका, कारण सुख हे कुटुंबासोबत दुप्पट होते तर दुःख हे वाटून घेता येते. कर्म व्यक्तीला अशा प्रकारे शोधून काढते जसे की कळपात गाय आपल्या वासराला शोधून काढते. म्हणून कर्म करताना चांगले करा, ज्यामुळे नंतर पश्चातापाची वेळ येणार नाही.